तर इथिओपियन ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे झालेल्या राखेमुळे सोमवारी अनेक विमान कंपन्यांना आपली उड्डाणं रद्द करावी लागली. राखेच्या या ढगामध्ये हानिकारक घटक असतात. या ढगामध्ये ज्वालामुखीची राख, सल्फर डायऑक्साईड आणि काचेचे आणि खडकाचे लहान कण घेऊन उडत असते. त्यामुळे विमानांसाठी प्रचंड धोका निर्माण होऊ शकतो. अकासा एअर, इंडिगो आणि के एल एम सारख्या प्रमुख विमान कंपन्यांनी त्यामुळे विमान उड्डाणं रद्द केली आहेत. ज्वालामुखीच्या राखेमुळे अनेक विमान उड्डाणं ही देखील रद्द झालेली आहेत. ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कोणकोणत्या ठिकाणची ही विमान उड्डाणं रद्द करावी लागलेली आहेत. A I two eight double two Chennai Mumbai हे विमान रद्द करावं लागलंय. A I two four double six हे हैदराबाद दिल्ली विमान रद्द केलंय. तर A I two triple four आणि A I two four four five Mumbai Hyderabad Mumbai अशी विमान सेवा ही रद्द करण्यात आली आहे. तर A I two four seven one, A I two four seven two ही मुंबई कोलकाता मुंबई अशी सेवा देखील रद्द करावी लागली आहे. ते सगळी विमान उड्डाणं रद्द करावी लागलेली आहेत. राखेचा प्रचंड लोळ आहे त्यामुळे.